हाय फ्रेंड, मी नाजनीन बोलत आहे. आज मी मेथीची भाजी करणार आहे. हे बघा, मेथी भाजी आणलेलं आहे. आता निवडायला घेते. तुम्हाला माहीतच आहे कसं निवडून घ्यायचं आहे. फक्त चांगलं चांगलं पाणी काढून घ्यायचं, त्याच्यातलं निवडून खिडकी वगैरे टाकून द्यायचं चांगलं बघून वगैरे. हे बघा कसं निवडायचं असते बघा. आणि स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायचं मेथीची भाजी. हे बघा, मी एका पातेल्यात भरून ठेवलं होतं पाणी आणि त्याच्यात मेथीची भाजी घातली त्याच्यात. आता जाळीमध्ये काढून ठेवायला लागलो आहे. हे बघा, अगदी स्वच्छ पाण्याने धुवायचं, 1 ते 2 पाण्याने धुवायचं. माती वगैरे असते, किडे वगैरे फिरत्यात म्हणून. आता मी कढई ठेवलेला आहे, गॅस चालू केलेला आहे. आता एक अर्धा चमचा तेल घालणार. भाजीला तेल कमी लागते म्हणून अर्धा चमचाही घालायचं, जास्त करून घालायचं नाही. कढई तापल्यानंतर त्याच्यात लसूणच्या पाकळ्या घालायच्या. हे बघा, घातलेलं आहे कसं. तांबूस कलर आलेला आहे तेव्हा कांदा घालायचं आणि कांदा लसूणमध्ये फोडणी देतोय मेथीच्या भाजीला. आम्हाला फिक्की फिक्कीच आवडते. मिरची पण तुम्ही घालू शकताय, तर टेस्टी काय एवढं लागत नाही. करड्याला आणि कांद्याच्या पातला आणि शिपूला एक मिरची घातल्या चालते, कारण मेथीच्या भाजीला शक्यतो आम्ही घालत नाही. चवीनुसार मीठ घातलेलं आहे बघा. भाजून झालेलं आहे. आता मी मेथीची भाजी धुवून चांगली स्वच्छ पाणी निथळून मग भाजी कढईमध्ये घातलेलं आहे. आता ह्याला खालीवर परतून घ्यायचं. भाजी शिजायला 7-8 मिनटं लागते मस्तपैकी. आणि भाजीला कधीसुद्धा झाकून ठेवू नये. जर झाकून ठेवला तर कसं तांबूस कलर येतो, हिरवंगार भाजी दिसणार नाही. एक तुम्हाला घरगुती उपाय सांगायला लागलोय, किंवा तुम्हाला का असं हिरवीगार छान दिसणार पाहिजे नसली तर कुठल्याही भाजीला झाकून ठेवायचं नाही. हे बघा, खालीवर करून कसं घेतलेलं आहे. ह्याला आता पाणी सुटत आहे मेथीची भाजी त्याच्या अंगाचंच पाण्यानं. मुगाची डाळ घातलेला आहे पहिला आणि विसरलं म्हणून आणि परत तुम्हाला दाखवलं मी ना. मुगाची डाळ घालायची, टेस्टी लागते. शेंगदाणा कूट घालून करू शकताय, मसूर डाळ घालून भाजी करू शकताय मेथीची.
ह्याला 3-4 नमुने वरण आपण घालू शकतो. मुगाची डाळ, मसूर डाळ, शेंगदाण्याचं कूट. मेथी भाजी खूपच छान लागते भाकरीबरोबर. अगदी साधी सोपी मी मेथीची भाजी केली आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. माझा कॅमेरा धरायला मी स्वतः कॅमेरा हातात धरून मग मी व्हिडिओ करतोय. मला सपोर्ट करा जास्तीत जास्त. खूप मेहनत आहे माझ्या ह्या व्हिडिओमध्ये, सगळ्याच व्हिडिओमध्ये ही मेहनत आहे माझी. मम्मीकडे गेलं तर जरा मम्मी मला सपोर्ट करते, कारण मला जास्त कोण सपोर्ट करणारं कोणीही नाही आहे. हे बघा, त्याच्या अंगाचं पाणी सुटलेलं आहे. आता मी शेवग्या शेंगाची भाजी करणार आहे, आमटी, डाळीची आमटी, शेवग्याची डाळीची आमटी करणार आहे. हे बघा कशी भाजी झालेली आहे, हिरवीगार. मी झाकलं नाही, तुम्ही पण झाकू नका भाजी, शक्यतो कोणीही झाकायचं नाही. हे बघा कसं सुट्टी छान टेस्टी, कडूसुद्धा कडवटसुद्धा होत नाही भाजी. पाणी हे झालेलं आहे, आटलेलं आहे, बघितला, त्याच्या अंगाच्याच पाण्याने ती भाजी शिजलेलं आहे. किती किती छान झालेलं आहे बघा, टेस्टी. तुम्ही नक्की ट्राय करा. माझ्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा जास्तीत जास्त. माझे व्हिडिओ बघा. हे बघा, माझे व्हिडिओ बघा, प्लीज सबस्क्राईब करा. बाय.